आयुष्यात खूप प्रयत्न करूनही आपल्याला हवं ते मिळत नसेल ना, तर समजून जा देवाने आपल्यासाठी याहीपेक्षा काहीतरी सुंदर ठरवलं आहे. तर चला, इथे सकाळी सकाळी माझ्या चहापासून माझी सकाळची सुरुवात झालेली आहे. या सर्वांनी गरमागरम चहा पिण्यासाठी. तर आता इथे मी चहा बनवला आणि चहानंतर मुलांसाठी नाश्ता बनवला. नाश्त्यासाठी बनवला होता मी आज मुगाचा डोसा. तर मुगाचा डोसा, तर हे बघा, हा पौष्टिक असा पराठा किंवा आपण डोसा किंवा चिला असं काही म्हणू शकतो. तर हा पौष्टिक आहे. यामध्ये मी थोडंसं आपले रात्रीच मूग भिजत घातलेले होते आणि ते मिक्सरातून सकाळी फिरवून घेतले. तर त्यामध्ये मी एक दोन मिरच्या टाकल्या, लसूण टाकला, सांबार आणि थोडीशी पालक वगैरे टाकून अशा प्रकारे मिक्सरातून फिरवून घेतला. खूप पौष्टिक असा डोसा तयार आहे मुलांना नाश्त्याला. असा तुम्ही पण बनवून बघा, खूप छान. आणि डाएटवाल्यांसाठी पण खूप चांगला आहे हा. जे डाएट करतात त्यांच्या आणि जे कोणी डाएटवर असतील त्यांच्यासाठी तर खूप चांगला आहे हा पराठा. नक्की बनवून बघा. आणि याची पूर्ण रेसिपी मी माझ्या रुपालीस किचनवर नक्की टाकणार, तुम्हाला शेअर करणार आहे, ती तुम्ही तिथे जाऊन बघा आणि करा. तर चला, तर आता इथे माझा नाश्ता तयार झालेला आहे. आणि रुपालीस किचनची लिंक मी तुम्हाला, ह्या चॅनलची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथे तुम्ही जाऊन क्लिक करा आणि ही रेसिपी बघा. तर हे पहा, चला सर्वांसाठी रेसिपी. आता हा तयार आहे डोसा. एक साईडने मस्तपैकी खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने परतून घेते. तर हा आहे इथे साधा तवा असल्यामुळे याला चिकटत आहे, म्हणून मी थोडंसं जरा एक्स्ट्रा तेल टाकलं यावर. जर आपला प्युअर नॉनस्टिकचा तवा असेल आपल्याकडे तर त्यावर आपल्याला तेल न टाकता छान होतात हे पराठे, मस्त झटपट निघतात. तर नक्की करून बघा सर्वांनी. तर मुलांना असे काहीतरी डब्यामध्ये वेगवेगळे पदार्थ द्यायचे असतात, तेच ते खाऊ खाऊ बोर होतात ना मुलं, मग डबा वापस आणतात. तर असे आपण जर पदार्थ मुलांसाठी बनवले ना, मुलं नक्की संपवतात. तर मी इथे आता माझ्या बहिणीसाठी पोहे बनवले होते नाश्त्याला, तिला पराठा नव्हता खायचा म्हणून. तर आणि इथे केदार करत आहे भिंतीची कलरिंग काढायचं काम, भिंत खराब झाल्यामुळे. तर इथे सकाळी मग मी पटकन स्वयंपाक आटोपून घेतला, कारण मला बाहेर जायचं होतं. तर मी इथे कुकरमध्ये डाळभाजी लावून घेतली आणि ती पटकन फोडणी पण घालून घेतली, चपात्या पण एक साईडला करून घेतल्या. आणि चपात्या झाल्यानंतर पटकन मग मी मशीनमध्ये कपडे लावून घेतले. मग इथे हे बघा मशीन लावलेली आहे कपड्यांची. ही माझी साधी मशीन आहे, ऑटोमॅटिक नाही आहे, पण छान आहे, मस्त कपडे निघतात. हे बघा पूर्ण मळ निघत आहे कपड्यांचा. तर हे अशा प्रकारे. आणि मग मी थोडेसे सोया चंक्स पण भिजत घातले होते.
दुपारी मुलांना छोटीशी भूक लागते, मग त्या छोट्या भुकेमध्ये मग चटपटीत असं काहीतरी खायचं असते म्हणून. तर इथे मग मी दुपारी माझ्यासाठी पापड पण तळून घेतले. मला उपवास होता, बाहेरून आली आणि त्यानंतर मग मला खूप भूक लागलेली होती, तर मी माझ्या उपवासासाठी इथे पापड तळून घेतले. छान पांढरे शुभ्र असे साबुदाण्याचे पांढरे शुभ्र असे पापड तळून घेतले साबुदाण्याचे. मी उन्हाळ्यामध्ये बनवले होते, खूप छान झाले होते हे पापड, मस्त झाले होते चवीला पण आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे असे पापड झाले होते. तर ह्या पापडची रेसिपी आहे माझ्याकडे, मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करणार आहे. तर हे बघा, आता इथे मस्तपैकी साबुदाण्याचे पापड तळून घेते आणि मस्तपैकी नाश्ता करून घेते मी. आणि थोडंसं फराळाचं खाल्ल्यानंतर मग बघते बाकीच्या कामाला सुरुवात करायची आहे. आणखी दुपारचे कामं शिल्लक आहे ते, तर मग ते पण बनवून करून घ्यायचे आहे. आणि पावसाळा लागायच्या आधी बरेचशी कामं असतात आपल्याला गृहिणींना, ते पण पटापट करून घ्यायचे असतात. तर हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर इथे मी माझा व्हॉईस बाहेरून टाकलेला आहे, कारण पहिला जो व्हॉईस टाकला होता तर त्याच्यामध्ये कूलरचा आवाज येत होता, भयंकर आवाज येत होता, खरखर खरखर असा. तर मग मी तो व्हॉईस कट करून इथे बाहेरून व्हॉईस टाकलेला आहे. तर हे बघा, आता इथे सोयाबीनच्या वड्या मस्तपैकी भिजलेल्या आहे. त्यामध्ये थोडासा मस्तपैकी थोड्याशा साध्या मी फ्राय करून घेतल्या आधी एक साईडला, आणि ज्यांना मसाल्याच्या आवडते त्यांच्यासाठी मसाल्याच्या पण बनवते. तर इथे मी सर्व प्रकारचे मसाले पण टाकून घेत आहे सोयाबीन वडाईमध्ये. तिखट, मीठ, मसाला, धने पावडर आणि थोडंसं बेसन पावडर किंवा तांदळाचं पीठ टाकायचं असते, तर मी इथे बेसन पावडरच टाकून घेतलं आणि सर्व मसाले एकजीव करून मग ते तेलामध्ये फ्राय केले. खूप चटपटीत असा नाश्ता होतो, चटपटीत लागतात हे सोया चंक्स, सर्वांनाच आवडतात, लहानापासून तर मोठ्यांपर्यंत. एकदा नक्की करून बघा सर्वांनी आणि खूप छान झाले होते. मग मुलांना भूक लागली म्हणजे मुलं असं करून ठेवलं म्हणजे खातात. तर मग आता इथे मी दळण पण काढून घेतलं. ही माझ्याकडे एक दळणाची चक्की आहे, मी दळण काढत असते. तर इथे आता मी दळण काढून घेत आहे. तर हे बघा, हे इथे गहू टाकले आहे मी दळायसाठी. अशा प्रकारे ही मशीन आहे आमची, चक्की छोटीशी दळणाची. तर हे बघा, इथे आता दळण काढून घेत आहे. थोडंसं पीठ पण सांडलं आहे खाली. सर्व प्रकारचे दळण मी या चक्कीमधूनच काढते. आणि दुपार झाली, दुपारी मग मी कपड्यांच्या सर्व घड्या आटोपून घेतल्या. इथे कपड्यांच्या घड्या वगैरे सर्व करून घेते. आणि दिशाची तयारी चालू होती बाहेर क्लासला जाण्याची. तर दिशाने स्केचिंग क्लास लावलेला आहे, तर दिशा आणि गौरी क्लासला निघाल्या. त्यानंतर मग मी शेगडी काढली. इथली माझी शेगडी झालेली आहे गॅसची खराब, तर मग मला ती बरोबर करून घ्यायची होती, दुरुस्त करून घ्यायची होती. तर मग मी ती काढली आणि बाहेर मार्केटमध्ये घेऊन गेली. तर हे बघा, आता इथे मी शेगडी काढून घेते, सर्व सामान काढून घेते शेगडीचं, बर्नल वगैरे एक साईडला काढून घेते.
आता इथे नळी पण काढून घेतली, तर नळी काही निघत नव्हती माझ्याच्यानं. मी खूप प्रयत्न केला नळी काढण्याचा, ती तर काही मला निघाली नाही. मग सरळ मी रेग्युलेटरसहित नळी नेली दुकानामध्ये आणि एक्सचेंज करून घेतली. तर हे बघा, आता इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळचा स्वयंपाक करत आहे मी. इथे काबुली चण्याची भाजी बनवलेली होती. छान लपलपीत अशी भाजी बनवून घेतली मी पातळ. आणि इथे बनवत आहे मी लच्छा पराठा. तर ही बघा, ही आहे माझी लच्छा पराठा बनवण्याची पद्धत, मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. मी आता एक गोल चपाती लाटून घेतली, त्यावर थोडंसं तूप लावून घेतलं आणि थोडंसं पीठ भुरभुरवून अशा प्रकारे त्याच्या घड्या करून टाकत आहे चपातीच्या. हे बघा, अशा पूर्ण चपातीच्या आपल्याला घड्या करून घ्यायच्या आहे. हळूवार थोडंसं सावकाशच करायचं आहे, कारण हे पटकन जमत नाही एवढं सहजासहजी. आणि असा गोल हळूहळू रोल पण करून घ्यायचा मग त्या चपातीचा अशा प्रकारे. हे बघा, आता इथे छान असा रोल बनवून घेतला आणि आता ही हलक्या हाताने अशी ही चपाती लाटून घ्यायची आहे. हा पराठा लाटून घ्यायचा आहे आपल्याला. हळूहळू, एकदम प्रेस करून नाही दाबायचा. जर आपण प्रेस करून दाबलं तर मग त्याचे छान असे वेगवेगळ्या लेहर निघत नाही पराठ्याच्या, तो लच्छा पराठा होणार नाही, साधी पोळीच होणार मग ती. तर हळूहळू हलक्या हाताने मी इथे पराठे लाटून घेतले. हे बघा, असे हळूहळू लाटायचे आपल्याला. मस्त असा छान लागतो हे लच्छा पराठा, नक्की करून बघा सर्वांनी. तर आता इथे मी हळूहळू लाटत आहे हलक्या हाताने. एक साईडला मी भात पण मांडून दिला होता शिजायला आणि एका बाजूनं मी भाजी पण करून घेतली. तर इथे माझा पराठा लाटून झाला आणि थोडंसं मग मी तव्यावर तूप टाकून घेतलं आणि हा टाकला पराठा मस्तपैकी तव्यावर. छान हा दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि मसालेदार अशा भाजीसोबत छान लागतो. आपण प्रवासात पण नेऊ शकतो, प्रवासातही 2 दिवस टिकतो हा पराठा आणि टेस्टला पण छान लागतो, मुलांना पण खूप आवडतो. ह्या बघा, एक साईडने पूर्ण असा भाजून घेतला आहे खरपूस होईपर्यंत. हा आहे आजचा माझा लच्छा पराठा. ही होती आजची माझी साधी सिंपल अशी जेवणाची तयारी. तर मी अशा प्रकारे सर्व पराठे बनवून घेतले आणि जेवणामध्ये होते छोले, आपले काबुली छोले, पराठा आणि मटकीचे सलाद. तर ही होती आजची माझी जेवणाची तयारी. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.